देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज दिली होती म्हणे, म्हणजे आणखी एकदा, आणखी एकदा आणि आणखी एकदा. मित्र हो, भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर पुन्हा एकदा बोलले. आता पडळकर बोलले म्हटल्यावर त्यांच्या श्रीमुखातून काही चांगलं आलं असेल, काही सुविचार आले असतील, हा अशा पद्धतीची कल्पना करणं सुद्धा अशक्य आहे नाही का? शेवटी जो तो आपल्यावर झालेल्या संस्काराप्रमाणे बोलतो, वागतो, समाजात वावरतो आणि त्याचं जीवन जगतो. आता असे मंडळी जे काय बोलत असतात ना, ते ऐकून लोक जे काही समजायचं ते समजतात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांच्या आईवर ते बोलले. महाराष्ट्रामध्ये त्यांची नाचक्की झाली, छी थू झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, पडळकर यांच्या बोलण्याचं समर्थन आम्ही करीत नाही. एका बाजूला त्यांनी हे म्हटलं असलं तरी लगेच ते म्हणाले पडळकर अग्रेसिव्ह आहेत, त्यांचं राजकीय भवितव्य चांगलं आहे, उज्ज्वल आहे वगैरे वगैरे. त्यानंतर राष्ट्रवादीनं एक संस्कृती बचाव मेळावा घेतला. यावेळी सुद्धा अनेकांनी पडळकर यांच्यावर टोकाच्या भाषेमध्ये हल्ला चढवला. अगदी गोप्या गोप्या असा सुद्धा गोपीचंद पडळकर यांचा उल्लेख केला. अर्थात हे केव्हाही योग्य नाही एका आमदारांच्या बाबतीत अशी भाषा. पण ही भाषा तरी का आली? पडळकरांनी पातळी सोडली नसती तर इथं त्यांचा कदाचित अशा पद्धतीचा कचरा झालाही नसता. असो, तर हे पडळकर पुन्हा बोलले. बघा, आधी ते जयंत पाटील यांच्या आईवर बोलले आणि आता ते जयंत पाटील यांच्या पत्नीवर सुद्धा बोलले. जयंत पाटील यांचा जयंत्या जंत्या अशा पद्धतीचा उल्लेख सुद्धा त्यांनी केला. शिवाय तुमच्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं हे सांगा अशी भाषा पडळकरांनी वापरली. पडळकर यांनी पातळी सोडून बोलणं हे काही आश्चर्याचा भाग नाही, त्यात काही नाविन्य नाही आणि त्यांच्याकडून आता काही तशी यापेक्षा फारशी वेगळी अपेक्षाही उरलेली नाही. पण यात खरा विचार करण्याची बाब अशी आहे मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज दिली होती म्हणे, म्हणजे आणखी एकदा, आणखी एकदा आणि आणखी एकदा. यापुढे पडळकर अशी भाषा वापरणार नाहीत असं भाजपचे नेते सांगत होते. मग हे पडळकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ऐकत नाहीत असं आपण म्हणायचं का? फडणवीसांनी सांगून सुद्धा हे पडळकर त्यांना काडीची किंमत देत नाहीत असं आपण मानायचं का?
तर मित्रांनो, असं अजिबात नाही, मुळीच नाही. देवेंद्र फडणवीस आणि भाजपचा पाठिंबा असल्याशिवाय पडळकर पुन्हा पुन्हा तशाच तशाच पद्धतीची भाषा वापरणार नाहीत. बरं, ही काही पडळकर यांची काही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी वेळ नाही हो. अनेक वेळा अनेक वेळा त्यांनी अशीच आक्षेपार्ह आणि वादग्रस्त विधानं केलेलीच आहेत आणि प्रत्येक वेळी फडणवीस यांनी म्हटलेलं आहे, आम्ही समर्थन करीत नाही, आम्ही त्यांना समज दिली आहे. आणि पुन्हा लगेच पडळकर पुन्हा पुन्हा त्याच प्रकारची तशीच भाषा वापरतात. मग मित्रांनो, तुम्ही सांगा याचा अर्थ काय होतो? प्रत्येक वेळी म्हणे समज दिली पण ते ऐकत नाहीत, पण ते ऐकत नाहीत म्हणून त्यांच्यावर एकदाही कारवाई सुद्धा नाही झाली. म्हणजे आता ही असंस्कृत भाषा भाजपची अधिकृत भाषा झाली आहे का, असा प्रश्न तर कोणालाही पडावा. मित्रांनो, फडणवीस यांचं समर्थन असल्याशिवाय किंवा त्यांच्या विरोधात जाऊन त्यांचेच हे आमदार पडळकर पुन्हा पुन्हा शिवराळ भाषा वापरतील का हो? हिंमत होईल त्यांची? मग खऱ्या अर्थानं हा कोणाच्या इज्जतीचा पंचनामा होतो मित्रांनो, तुम्हीच सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.